हो, तुमचे पण आयब्रोज एकदम परफेक्ट होऊ शकतात. Yes Shweta ma'am, thank you तुम्ही इथे एवढं ट्रस्ट नाही एवढं लांबनं आलात. तर मला एक जनरल क्वेश्चन होता, म्हणजे आता हे बर्न झालं आहे तर हे कदाचित लहानपणी झालं आहे, काय झालं होतं नक्की?
लहानपणी. लहानपणी अ, गरम तेल पडलं होतं. मी रांगत गेले होते, डिशमध्ये होतं आणि ते माझ्या फेसवरतीच आलं.
हां हां, ओके ओके. आता आता त्याच्यानंतर काय काय प्रोसिजर केलेले आहेत तुम्ही?
अ, ट्रीटमेंट झाली आहे, म्हणजे लेझर ट्रीटमेंट तर सुरूच आहे आणि ऑपरेशनही झालं आहे, प्लास्टिक सर्जरी वगैरे झालं.
हां हां हां. हं, हं, हं. ओके ओके. आता तिथं फील काही होतं, सेन्सिटिव्हिटी आहे किंवा तिथं दुखतं?
हां, नॉर्मली असं होतं, नॉर्मली जाणवतं गोष्ट.
ओके ओके. तर
ट्रीटमेंट केल्यावरती पण असं स्वेलिंग वगैरे एक थोडा वेळ होतं.
बर बर, म्हणजे तशी थोडी सेन्सिटिव्ह स्किन आहे आणि आता अ, तुम्ही माझ्याकडे पर्मनंट आयब्रोज करण्यासाठी आलेला आहात.
आहे.
तर स्किन त्यांची डेलिकेट आहे आणि आपल्याला तिथे थोडं आयब्रोचा इफेक्ट द्यायचा आहे. तर मॅम, ही प्रोसिजर कशी असते? हे पॅरामेडिकल लेवलवरती आपण करतो. ज्या इंक आहे त्या त्या एकदम सुपर क्वालिटीच्या असतात. आपण आधी शेपिंग शेप म्हणतो आपण फेसनुसार आपण एक शेप ड्रॉ करणार, जसं तुम्हाला सूट होईल त्या पद्धतीने आपण तो शेप करणार आणि त्याच्यामध्ये हलके हलके हेअर लाईक स्ट्रोक देणार.
शेप करणार. ठीक आहे. हं. ओके.
जसं आपण मेकअपमध्ये करतो ना तसं आपण हलकं मशीननी करतो, दुखत नाही कारण ह्याला टॉपिकल अनेस्थेशिया देतो. तर आता बघूयात आपण तुमच्या कलेने तुम्हाला किती सहन होतं त्या पद्धतीने आपण ते कव्हरअप करू शकतो.
बरोबर. सहन होईल. हो सर.
पण आता आपल्याला इथे दोन सेटिंगमध्ये किंवा तीन सेटिंगमध्ये जावं लागेल. आता माझं मेन टार्गेट आहे आपल्याला शेप रिकरेक्ट करायचा आहे, कळत आहे?
येस.
मग आपण तिथे हलकेच असं समजा की चाळीस ते पन्नास केस ड्रॉ करायचे. Then second सेटिंगला आपल्याला थोडंसं हाय आर्च हवा आहे किंवा सॉफ्ट करायचं आहे किंवा तुमची रिक्वायरमेंट कशी आहे त्या पद्धतीने आपण करू शकतो.
करू शकतो.
येस.
ठीक आहे.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा मला पुढचा प्रश्न की जे अपकमिंग सेटिंग्स आहेत तुमचे ते इतक्यात लगेच नाही आहे ना?
बरं, नाही नाही, फेबमध्ये घेणार आहे मी.
साधारण महिना दीड महिन्याच्या अंतराने.
हां, फेबमध्ये मी पण अ, आपली ट्रीटमेंट झाल्यानंतर मी एकदा त्या सरांना सांगेल, माझे जे डॉक्टर आहेत त्यांना मी सांगेन.
हां हां, नक्कीच. ओके. आता इतक्यात रिसेंट केमिकल पील वगैरे काही झालेलं आहे आता?
अ, नाही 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 नाही.
आता पंधरा दिवसापूर्वी वगैरे काहीच नाही. हां, म्हणजे ती ड्युरेशन म्हणजे केल्यानंतरचा एक महिना तुम हां, येस येस.
टू मंथ झालं, ड्रॉपच झालं ते.
म्हणजे अ, केल्यानंतरच आपण आता लगेच महिना झाला असं आपण करू नव्हतो शकत आणि त्याच्यानंतर पण एक महिनाभर तुम्हाला काही स्किनला केमिकल पील किंवा हेवी ट्रीटमेंट नाही करता येणार.
हो. नाही करायचं, बरोबर.
ओके, तर येस करूयात. Thank you तुम्ही इथे आल्याबद्दल.
हो हो, yes, welcome ma'am.
तर अ, खूप छान इफेक्ट येईल ज्या विश्वासाने तुम्ही इथे आलात तर नक्की तुमचं हंड्रेड पर्सेंट सॅटिस्फाईड होईल.
Hundred percent.
Yes, thank you ma'am. करूयात.
Yes, welcome. Yes.
<laughs>
म्हणजे ट्रीटमेंट करणार आहे आत्ता ती किती इयर्समध्ये?
हां, आता खरं प्रामाणिकपणे सांगते की आता ती स्किन आपली डेलिकेट आहे.
हो.
आता ह्यावरती वर्ष दोन वर्ष पण राहील, चार ते पाच वर्ष पण राहील. पण मला असं तुमच्या कंडिशनमध्ये किंवा तुमच्या केसमध्ये असं वाटतं की वर्ष दीड वर्षानंतर थोडं रिफिलिंग करायची गरज लागणार आहे, कारण का तुम्ही लेझर पण घेताय, येतं लक्षात?
बरोबर. ठीक आहे. हो हो हो, बरोबर.
आणि थोडंसं सिटिंग्स पण केमिकल पीलच्या चालू आहेत, त्यामुळं ते स्किनवरती जो कलर पिगमेंट आहे तो किती धरून ठेवतोय आणि त्याची ड्युरेबिलिटी किती लॉंग लास्टिंग असणार आहे ते आपण ठरवूयात.
बरोबर. ओके, ठीक. प्रिकॉशन काय असणार आहे त्यानंतर?
येस, आत्ता फक्त बेसिक तुम्हाला वॅसलीन किंवा आपण जे लिक्विड वॅसलीन देणार आहे तेवढंच लावायचं आहे.
हां. ओके.
आंघोळ करताना पण तुम्ही तेच वापरायचं आहे.
स्विमिंग किंवा जिमिंग करता तर खूप हेवी त्याला घासलं जाईल असं नको. हां, तीन दिवस एक बेसिक प्रिकॉशन सन म्हणजे उन्हात जाताना जर तुम्ही एस पी एफ रेग्युलर वापरता तेवढंच वापरायचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
बाकी अशी वेगळी प्रिकॉशन काहीच नाही आहे. फक्त एवढंच की जे पुढचे सेटिंग्स आहेत त्यावेळेस मग आपण कम्युनिकेट करू शकतो.
हां.
हां, आणि मला फोटो पाठवत राहा.
ठीक आहे.
स्टेप बाय स्टेप जे आहेत, हां, सगळ्यात महत्त्वाचं आज ते थोडंसं डार्कर दिसणार आहे, उद्या परवापर्यंत डार्कर राहणार आहे.
हो.
नंतर तिथली हलकीशी स्किन कडक होते, खपली आल्यासारखं होतं आणि हलके हलके निघत जाते.
ठीक आहे.
कधी कधी असं वाटेल अरे केस निघाले किंवा ते क- निघून गेला, पण जो आपला डर्मी स्किनमध्ये जो कलर पेनेट्रेट झाला तो दिसायला आपल्याला चार ते पाच दिवसाची प्रोसेस आहे.
ओके. ओके.
ओके, म्हणजे आपल्याला साधारण आज ट्रीटमेंट केल्यानंतर सातव्या आठव्या दिवशी दिसेल की ते किती छान आला आहे शेप.
ओके, ठीक आहे. किती आलं आहे शेप?
हां, मग सेकंड सेटिंगला तुम्हाला थोडेसे हेवी करायचे तर आज आपल्याला ग- अजून वाढवायचे तर आपण सेकंड सेटिंगला करू शकतो.
ओके. ठीक आहे. नक्की.
सेकंड सेटिंग आपण साधारण महिना दीड महिन्यांनी प्लॅन करू शकतो. नक्की त्यावेळी परत यावं लागेल.
हो, चालेल. नक्की. Yes, yes, yes.
<laughs> Yes.
<chuckles>
Shweta मॅमची खूप रेअर केस आहे, स्किन थोडी सेन्सिटिव्ह आहे, दोन्ही आयब्रोजमध्ये नॅचरली फरक आहे. तर बघूयात आपण काय करता येईल आयब्रो करेक्शनमध्ये. आयब्रोज करेक्शन किंवा ट्रान्सफॉर्मिंगच्या बेसिक प्रोसेस असतात, ह्याच्यात मॅपिंग मेजरिंग फार महत्त्वाचं आहे. तुमच्या फेस कटनुसार, तुमच्या शेपनुसार प्रॉपर आपल्याला फेस ड्रॉ करावा लागतो आणि त्या पद्धतीने आपण त्याच्यात कोणते पॅटर्न क्रिएट करायचे हे ठरवावं लागतं बरं का. एकदम हायजिनिक, एकदम सेफर ट्रीटमेंट आहे. टॉपिकल अनेस्थेशिया दिला जातो, त्यामुळे अजिबात दुखत नाही. असं जर तुम्हाला तुमचे आयब्रोज ट्रान्सफॉर्म करून घ्यायचे असतील तर मला माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती नक्की कन्सल्टेशनसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इथे सगळ्यात महत्त्वाचं होतं एक बेसिक शेप ड्रॉ करून घेणं. हा जेवढा डार्क दिसतो तेवढा डार्क राहणार नाही आहे, तो एक चार पाच दिवसांनी हलकासा पील होणार आहे. हे फार महत्त्वाचं होतं शेप ड्रॉ करणं. इथे सेकंड टचअप किंवा रिफिलिंगची गरज लागणार आहे, ते साधारणतः एक महिना दीड महिन्याने आपण प्लॅन करतो. बघूया आपण श्वेता मॅमचं काय रिव्ह्यू. येस मॅम, आपण आता काय केलं आहे, शेप एक ड्रॉ केला जो आपल्याला महत्त्वाचा होता. हां, आता हे जे डार्कनेस आहे तो वीस तीस टक्क्यांनी चाळीस टक्क्यांनी हलका कमी होणार आहे. हां, इथे हलकी सूज आहे म्हणून आपल्याला ते हा पॉईंट थोडा कर्व वाटतोय, पण आता सेकंड सेटिंगला जी आपल्याला गरज आहे ते आपल्याला मग हेअर लाईक स्ट्रोक द्यायचे आणि थोडे टेल वाढवायचे. हे आता फिफ्टी पर्सेंट आपण काम केलं आहे, कलर कमी होणार आहे नक्कीच. हां, आता तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान फील होतंय अगोदरपेक्षा.
हां, आणि आता काय झालं सगळ्यात महत्त्वाचं, आयब्रोज नव्हते आणि ते बघताना थोडंसं मनाची तयारी नाही का.
हं. आयब्रो नव्हते.
हां हां, म्हणजे एकदम काहीतरी आलंय, एक दोन दिवस तुम्हाला जातील ते मेंटली थोडं प्रिपेअर होण्यासाठी.
चेंज वाटतंय. हां. येस.
घरातनं किंवा रोजच्या माणसांना बघताना पण त्यांना थोडंसं ते डायजेस्ट व्हायला एक दोन दिवस लागणार आहेत नक्कीच.
चेंज वाटेल.
हां, आपण एक मग मला फोटो पाठवत राहा. एक साधारणतः आठवड्यानी पंधरा दिवसांनी काय प्रोसेस, हिलिंग प्रोसेस असते ते मी तुम्हाला सांगतेच आहे, त्या पद्धतीने ते कव्हर होईल.
हो, हो, हो. Yes.
Yes, thank you.
Yes, thank you ma'am.
मस्त. <laughs> Okay Shweta ma'am, आपण आयब्रोज आपले तुमचे एक ट्रान्सफॉर्म केले, म्हणजे जो शेप आपल्याला नव्हता तो आपण क्रिएट केला. कसं वाटतंय?
खूप छान फील होतंय.
खूप वर्षापासून.
पहिल्यापेक्षा चेंज होतोय.
हां हां, आता काय होतंय आपल्याला एवढ्या वर्षापासून आयब्रोज नव्हते आणि एकदम ते आपण आल्यानंतर थोडंसं जरा मनाची तयारी होईपर्यंत दोन तीन दिवस जातील, म्हणजे फॅमिली मेंबरला पण ते थोडंसं डायजेस्ट व्हायला थोडा वेळ लागेल.
हां. बरोबर आहे. चेंज वाटतंय. हो, हो, हो.
पण आता प्रामाणिक प्रश्न, किती दुखलं?
नॉर्मली झालं पेन, कारण की थोडंसं ट्रीटमेंट वगैरे सुरू असल्यामुळे थोडंसं पेन झालं, पण आता ठीक आहे.
<laughs> हां, हां, हां. Okay okay.
ठीक आहे.
आता एवढ्या लांबनं एक डोक्यात आपण एक अपेक्षा ठेवून आलेलो असतो, ते फुलफिल झाले का?
येस येस सॅटिस्फाईड आहे मी.
सॅटिस्फाईड आहात?
येस.
येस. अजून महत्त्वाचं की हायजीन, हायजीन कसं वाटलं?
खूप छान. तुम्ही खूप छान कंट्रोल करताय आणि पेशंट खूप हँडल करताय छान. क्लायंट तुमचं खूप छान हँडल करताय.
हां, हां, हां. येस, प्रॉपरमध्ये व्यवस्थित.
प्रिकॉशन खूप छान घेताय तुम्ही.
Yes.
Yes yes I am happy.
Happy, satisfied?
Yes, thank you ma'am.
Thank you ma'am, thank you.
<laughs> Thank you.
पुण्यामध्ये माझी अकॅडमी आहे, तुम्ही मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूयात. Thank you.